पावसाअगोदर खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासन सज्ज झाले असून महाराष्ट्र राज्य आपत्ती व्यवस्थापनाबाबत सातारा नगरपालिका वाहतूक विभाग आणि अग्निशमन दल यांची संयुक्तरित्या प्रात्यक्षिके राजवाडा येथे पार पडली. सातारा शहराचा भौगोलिक विचार करता अनेक भाग दरडप्रवण असून काही भागात पूरपरिस्थितीही निर्माण होत आहे. त्यामुळे वाहतूकही तासनतास ठप्प होत आहे. ही बाब लक्षात घेऊन सातारा जिल्हा प्रशासन आधीपासूनच तयारीला लागले असून आपत्तीच्या परिस्थितीत अग्निशमन दल आणि पोलिसांवर त्याचा जास्त ताण पडत असतो. त्यामुळेच या कर्मचाऱ्यांना आपत्ती व्यवस्थापन कसे करावे याबाबत प्रात्यक्षिकांसह माहिती देण्यात आली. Aaghat News Maharashtra, Satara.
वाहतूक वाहतूक वारंवार होतं पूर्वी पाईप नाही, पुढे पाईप करायचं. एक पाईप काय आत सोडायची, आत सोडल्याच्या नंतर आपल्या पूर्ण लोकांना.